नमस्कार. अधोक्षजच्या अटीमुळे इंदूला दिग्रजकरांच्या गादीचा मान मिळालेला असतो. इंदू दिग्रजकरांच्या गादीवर बसणार तेवढ्यात मात्र गोपाळ तिथे येतो आणि मोठ्याने ओरडतो, थांबा. हे ऐकून सगळ्यांना खूप धक्का बसतो. नारायणीताई शकुंतला बाईंना म्हणते, काकी आता गोपाळला काय झालं? गोपाळ काय मधी धिंगाणा घालतोय कुणास ठाऊक, मला तर भीतीच वाटते. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नारायणी खरं सांगू का, कधी काय घडेल याची मला सुद्धा आता भीती वाटायला लागली. मला सुद्धा असंच वाटायला लागलंय की खूपच भयानक परिस्थिती आपल्यावरती येणार आहे. तेव्हा लगेच नारायणताई बोलते, काकी तू काळजी करू नकोस, तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे. तेवढ्यात व्यंकू महाराज पुढे होतात आणि म्हणतात, गोपाळ अरे काय करतोस हे? अरे दिसत नाही का तुला, कार्यक्रम चालू आहे आणि त्या कार्यक्रमात येऊन खोळंबा करण्याचं काम करतोयस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो मी खोळंबा करतोय कारण मला हे पटलेलं नाही. दिग्रजकरांचा वारसदार फक्त अधोक्षज नाही तर गोपाळ व्यंकट दिग्रजकर सुद्धा आहे, हे तुम्ही स्पष्टपणे विसरलात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगदी बरोबर व्यंकट भाऊजी, माझं सुद्धा हेच म्हणणं होतं, तुम्ही गोपाळला कसे काय विसरू शकता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, एक मिनिट, काय आहे ना मोठ्या बाई, खरं सांगायचं तर मी गोपाळला विसरलोच नाही. हे सगळं प्रकरण चालू असताना मी गोपाळला विचारलं होतं, पण गोपाळने मात्र नाक मुरडलं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो मी नाक मुरडलं कारण मला असं वाटलं होतं की खरोखर तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या अधोक्षजलाच गादीवर बसवणार, पण तुम्ही जर का बाहेरून आलेल्या माणसांना गादीवर बसवत असाल तर मला हे चालणार नाही. हे ऐकून इंदू बोलते, गोपाळ अरे मला मान्य आहे तुझा माझ्यावरती राग आहे, पण गोपाळ तुझा माझ्यावरती एवढा राग आहे की तू मला बाहेरची बोलतोस. गोपाळ कुठे गेली आपली मैत्री, बोल ना गोपाळ. त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, मैत्री मैत्री आपली नाहीच आता, मुळात मैत्री असण्याचं कारणच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले इंद्रायणी, कितीही काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाहीसच, तुला प्रत्येक वेळेला पुढे पुढे करायचंच असतं. त्यावेळेला अधोक्षजला राग येतो आणि अधोक्षज बोलतो, पुरे गोपाळ दादा, आजपर्यंत तू माझा मोठा भाऊ म्हणून मी शांत राहिलो, पण आता नाही हा गोपाळ दादा मी शांत राहणार. गोपाळ दादा एक लक्षात ठेवायचं, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. तेव्हा गोपाळ बोलतो, अधोक्षज तू मला माफ करावं अशी माझी इच्छासुद्धा नाही.
एकच सांगेन अधोक्षज, तुझा निर्णय चुकीचा आहे आणि तो निर्णय बदल, नाहीतर तुला त्या निर्णयाचा पश्चाताप होईल. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, अजिबात नाही, मला या निर्णयाचा पश्चाताप कधीच होणार नाही. आणि खरं सांगायचं तर तू जे काही वागतोयस ना तेच मुळात मला पटत नाही आहे. अधोक्षज, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळची बाजू अगदी योग्य आहे, मला सुद्धा पटतंय. दिग्रसकरांच्या एका वारसाला जर का हा वारसा हक्क द्यायचा नसेल तर दुसरा वारस तर आहेच ना, म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. आता तर मला या गोष्टीमध्ये बोलायचंच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, यापुढे मला या गोष्टीवर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ आता हे सर्व बंद कर, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा दिग्रसकरांचा वारस अधोक्षज सुद्धा आहे आणि गोपाळ पळून जाणाऱ्यांना दिग्रसकरांच्या वारसा हक्काशी काही संबंध नाही. उद्या तुला गादीचा हक्क दिला आणि तू जर का माझ्यावरती रागून किंवा कोणावरती तरी चिडून जर का हे गाव सोडून गेलास तर कोण हे सर्व सावरणार? त्यापेक्षा नकोच गोपाळ, काही झालं तरी दिग्रसकरांच्या गादीचा हक्क मात्र मी तुला देणार नाही. हे ऐकून गोपाळ चांगलाच चिडतो. तेव्हा गोपाळ म्हणतो, वाह वा व्यंकट दिग्रसकर वाह. खरं सांगायचं तर व्यंकट दिग्रसकर, मला तुमच्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नाही, कारण मला पूर्णपणे माहिती आहे व्यंकट दिग्रसकर, तुम्ही कधीच माझा विचार करणारच नाही. व्यंकट दिग्रसकर, तुम्ही फक्त स्वतःचाच विचार करणार, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ पुरेकर. काय आहे ना गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेवायची, व्यंकट दिग्रसकर कधीच चुकीच्या बाजूने उभा राहत नाही आणि कधीच राहणार नाही. मला माहिती आहे इंदू या गादीसाठी अगदी योग्य आहे. खरं सांगायचं तर पुढे या गादीचा वारसा हक्क तिलाच दिला जाईल. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, या गोष्टीवरती मी आक्षेप घेणार. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ अरे काय चाललंय तुझं? अरे असं का वागतोयस गोपाळ तू? मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. गोपाळ प्लीज हे सर्व बंद कर. त्यावेळेला गोपाळ बोलतो, का का हे सर्व बंद करू? मला तर समजतच नाही. आणि एक गोष्ट म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मला एका विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र गोपाळ चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं.
खरं सांगायचं तर एकच शेवटचं लक्षात ठेवायचं ते म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंच ऐकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, तुम्ही कार्यक्रम सुरू करा. दिग्रजकरांच्या गादीवरती इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकरच बसणार, बाकी कोणीही नाही. तेव्हा गोपाळ म्हणतो, मी एकदा सांगितलं ना, दिग्रजकरांच्या गादीवरती इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर बसणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मी सुद्धा गोपाळच्या गोष्टीमध्ये सामील आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे करा, नसत्या गोष्टींना खत पाणी घालू नका. तुमच्या मुलाला गादीवर बसता येत नाही म्हणून तुम्ही तुमच्या सुनेचा अधिकार हिरावून घेताय. वहिनी, मी जर का खरोखर दोन मुलांमध्ये भेदभाव करत असतो तर आज मी इंदूला सुद्धा गादीवर बसण्यास नकार दिला असता. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी, तुम्हालाच इंदू या गादीवर पाहिजे, कारण ती तुमची शिष्य आहे ना. तुमच्याकडे किंवा इंदूकडे म्हणजे कसं तुमची मान उंचावेल. शेवटी या मंदिरात आणि दिग्रसकरांच्या वाड्यात तुमचाच हक्क चालेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, कसला हक्क आणि मी काय वाड्यामध्ये बोलतो? जे काही बोलता ते तुम्हीच बोलत असता. प्लीज वहिनी प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही, मला आता काहीच थांबवायचं नाही आणि कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता हे सर्वच संपलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळच्या दोन सणसणीत कानाखाली लावत व्यंकू महाराजांनी इंदूला गादीवर बसवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.